ह्या बघा चकल्या काय सुरेख झाल्यात, काटेरी झाल्यात आणि छान खुसखुशीत झालेत. आतून बघा चकल्या मस्त पोकळ झाल्यात आणि महत्त्वाचं म्हणजे चकली पाडताना तुटत नाहीत, तेलात त्या विरघळत नाहीत आणि तेलकटसुद्धा होत नाहीत. पण असं काही होत नाही, पण जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. आज आपण खुसखुशीत चकली कशी करायची ते बघणार आहोत आणि अशा काही ट्रिक सांगितलेत आजपर्यंत कोणीच सांगितल्या नसतील. आणि हो, संपूर्ण प्रमाण मी वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाणात दिले आहे, त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच रेसिपी सुरू करूयात. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितले आहे चकली भाजणी कशी करायची, भरपूर टिप्स पण दिले आहेत, त्यामुळे चॅनलवर जाऊन तुम्ही एकदा नक्की बघा. आणि हे भाजणीचं पीठ बघा दळून आणले आणि मस्त बघा सुवास येतोय, छान बारीक दळून आणले. ही 1 किलो चकलीचं पीठ आहे. हे पीठ तुम्ही 15 दिवस अगोदर करून ठेवलं तरी चालते. आता यापासून चकली करू. सुरुवातीला वजनी प्रमाण बघू. 1 किलो चकली भाजणी, त्यासाठी 1 किलोसाठी 100 ग्रॅम तेल लागणार आहे. 4 चमचे तेल लागतील, चवीनुसार मीठ लागेल, 1 चमचा ओवा आणि 6 चमचे मिरची पावडर लागेल. आणि जर वाटीने मोजताय तर 4 मोठ्या वाट्या भाजणी घेत, पाव वाटी तेल घ्यायचं, 4 चमचे तीळ घ्यायचे, चवीनुसार मीठ लागेल, 1 चमचा ओवा आणि 6 चमचे मिरची पावडर लागेल. तर आपण 4 कपाची चकली करणार आहोत. तर हा 1 कप बघा, आणि कप भरताना लक्षात घ्या, जास्त दाबून भरायचा नाही आणि भुसभुशीत पण भरायचा नाही. तर आपण 4 कप बघा भाजणी घेतली. यामध्ये आता घालायचं कडकडीत तेलाचं मोहन. त्यासाठी तडका पॅनमध्ये पाव कप तेल घालायचे. आता हे तेल कडकडीत तापवून घेऊ. तेल बघा कडकडीत तापले. हे तेलाचं मोहन भाजणीवर घालू. याला आता मिक्स करायचं आणि तेल हे कडकडीत घालायचं कारण म्हणजे चकली तेलकट होत नाही. आणि याला आता हाताने मिक्स करू म्हणजे सर्व भाजणीला तेल लागते. पांढरे तीळ 2 चमचा, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि मिरची पावडर आवडीप्रमाणे. आता हे आपण चांगलं मिक्स करूया. आता पीठ मळायला घेऊया. आता उकड काढायची नाही, पण पीठ पण आपण गार पाण्यात मळायचं नाही, तर हे पीठ गरम पाण्यात मळायचं. त्यासाठी पातेल्यात 2 कप पाणी घेतले, पण लक्षात घ्या पाण्याला उकळी आणायची नाही. पाण्याच्या तळाला पातेल्याला असे बबल्स येतात आणि पाण्याला आता उकळी येईल असं वाटलं की गॅस लगेच बंद करायचा, पण पाण्याला उकळी आणू नका.
आता थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि पीठ बघा असं मळायचं. आणि लक्षात घ्या, गार पीठ होऊ द्यायचं नाही. लगेच यावर झाकायचं आणि 10 मिनिट असंच झाकून ठेवायचं. आता 10 मिनिट झालेत, काढूया. बघा बाऊलला वाफ दिसते. आपण आता मळून घेऊ. तर आता बघा कोमट पाणी घेत हे पीठ मळून घ्यायचं. यातील निम्मं पीठ मी काढून बाऊलमध्ये झाकून ठेवते आणि आता हे पीठ छान मळून घेते. तर बघा कोमट पाणी हाताला लावून चकलीचं पीठ बघा छान मळून घेतले. बोटाने दाबले तर बघा चीर पडत नाही, म्हणजे पीठ आपलं छान एकजीव झाले. यापेक्षा पातळ करू नका आणि चिरा पडतील असं एवढं घट्ट पण पीठ ठेवू नका. आता आपल्याला चकली पाडायच्या आहेत, तर इथं मी साच्याला चकलीची चकती लावून घेतले. चकतीचा खरखरीत भाग हा बाहेर करायचा आणि काही जण शेवग्याला सोऱ्या असं म्हणतात, आमच्याकडे शेवगाच म्हणतात. तर शेवग्याला आतून तेल लावायचं आणि मग त्यामध्ये हा गोळा घालायचा. तुकडे तुकडे करून गोळा घालू नका, नाहीतर काय होतं की चकली पाडताना चकली तुटते. असा एक मोठा गोळा घ्यायचा आणि तो वरून दाबायचा आणि शेवगा आता बंद करूया. आता चकल्या पाडायला घेऊया. तर चकली पाडण्यासाठी मी असे पेपर कापून घेतलेत. चकली पाडताना पहिला वेढा हा असा हाताने गोल करायचा, त्यानंतर अगदी जवळून वेढे घ्यायचे, 3 ते 4 वेढे घ्यायचे. मग चकलीच्या शेवटचं टोक दाबून लावायचं. बघा तयार झाली चकली. तर अजून मी एक चकली करून दाखवते बघा. तर याच पद्धतीत आपण 5 ते 6 बघा चकल्या केलेल्या आहेत. आता आपण चकल्या ह्या तळून घेऊ. तर तळण्यासाठी तेल मी तापायला ठेवलंय. तेल हे मध्यम गरम करायचं. चेक करूया. एक गोळा तेलात टाकून दाखवते. बघा पटकन वर येतोय गोळा, म्हणजे तेल आपलं मध्यम गरम आहे. आता चकली तळायला सोडायची. तर ही चकली पेपरवर उचलून हळूच तेलात सोडायची. जेवढ्या मावतील तेवढ्या चकल्या घालायच्या. आता सुरुवातीला चकली लगेच हलवायची नाही, तिला सेट होईपर्यंत ठेवायची. आता महत्त्वाची गोष्ट सांगते, तेल मध्यम तापलेलं असावं. जर आपण कमी गरम तेलात चकली सोडली तर ती तळत नाही, खाली जाऊन बसते आणि मग ते जास्त तेल पिते. जर तेल खूप जास्त गरम असेल मग काय होतं की चकलीचं वरचं आवरण पटकन कडक होतं आणि ती आतमध्ये तशीच कच्ची राहते. यामुळे मध्यम गॅसवर चकली तळायची ही टीप नक्की लक्षात ठेवा.
चकली सेट झाली की उलटली. आता चकल्या उलटल्यावर त्या मध्यम गॅसवर तळायच्या. आता चकली तळली हे कसं ओळखायचं तर तेलातील बबल्स कमी होतात आणि चकली तळायला बसली की ती चकली चांगली तळली जाते. आणि चकल्या अशा रंगावर बघा तळूच्या, यापेक्षा जास्त लाल करू नका, नाहीतर त्या कडक होतात. आता बघा छान चकली तळून झालेत, आता काढून घेऊयात आणि बाकीच्या चकल्या अशाच आपण करून घेऊ. तर बघा तेलकट न होणाऱ्या भरपूर खुसखुशीत असणाऱ्या चकल्या तयार झाल्या आहेत. तर तुम्ही पण रा आणि हे डिटेलमध्ये मी रेसिपी दिली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.